नमस्कार, मी डॉक्टर ईशा. डॉक्टर इशाज पॅलेटमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. पाठदुखी आणि कंबरदुखी ह्यासाठी काही सोपे एक्सरसाइज मी सांगणार आहे. वयामानानुसार होणारी पाठदुखी, त्याचप्रमाणे आजकाल जे बैठेकाम जास्त होतोय, कॉम्प्युटरवर जास्त बसणं होतंय, त्यामुळे होणारी कंबरदुखी आणि पाठदुखी ह्यासाठी ही एक्सरसाइज अतिशय उपयोगी आहे. त्याला मेडिकल भाषेमध्ये mechanical back pain असं म्हणतात, की मसल्स मधून जी तयार होते आणि किंवा वेगळ्या एकाच पोझिशनवर बसल्यामुळे होते किंवा म्हातारपणामध्ये सुद्धा वयामानानुसार जो काही वात वाढतो शरीरामध्ये त्यामुळे पण ती होते. तर ह्या सगळ्यासाठी ह्या एक्सरसाइज ह्या केल्याच गेल्या पाहिजे. पहिली एक्सरसाइज कुठली तर योगासन आहे सेतुबंधासन. सगळ्यात पहिला प्रकार जो आपल्याला करायचा आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारे झोपायचं, दोन्ही पाय गुडघ्यामध्ये वाकवायचे आणि असं टिल्टिंग, म्हणजे ही सेतुबंधासन जे आहे त्याच्या आधीची अवस्था आहे. अशा प्रकारे फक्त कंबर उचलून धरायची आणि त्यानंतर हळूहळू एक पाय आणि एक पाय असा मागे आणून ह्याला पकडून धरायचा. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये कमरेला व्यायाम होतोय आणि थोडा अपर बॅकला पण होतो, लोअर बॅक अपर बॅक. ह्यामध्ये जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ थांबायचा आहे. बऱ्याच वेळा वयामानानुसार बऱ्याच पन्नास साठ सत्तर वर्षाच्या लोकांना सुद्धा मी सांगते हे करायला. त्यांच्यासाठी एवढंच सांगणं आहे की त्यांनी हे जेवढं शक्य होईल तेवढाच वेळ धरायचं. पवनमुक्तासन सगळ्यांना माहिती असेल, फक्त कसं करायचं विशेषतः, कारण हे सगळ्यांनाच आपल्याला चालणार आहे, ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा हे करायचं आहे. त्यामुळे करताना अशा प्रकारे वर घ्यायचं आणि गुडघा न दाबता इथे दाबायचं आणि जेवढं शक्य आहे तेवढंच तुम्हाला पुढे न्यायचं. शक्य नसेल, हनवटी टेकत नसेल तर आग्रह करायचा नाही. जसं ह्या पायाचं केलं तसंच याही पायाचं करायचंय पवनमुक्तासन. हे एक पाद पवनमुक्तासन झालं आणि तसंच हे द्विपाद पवनमुक्तासन झालं. त्यानंतर पुढची जी एक्सरसाइज येते ती म्हणजे बसायचंय, वज्रासनामध्ये जायचंय. वज्रासनामधून पुढे वाकायचंय, त्याला बालासन म्हणतात. अशा प्रकारे बालासन. ज्यांना असं शक्य नाहीये त्यांनी असं जरी डोकं ठेवलं तरी चालेल सुरुवातीला, किंवा असं, किंवा इथे एखाद्या उशी वगैरे घेऊन आधार घेतला तरी चालेल. कारण बऱ्याच वेळा इतकं खाली जाणं प्रत्येकाला शक्य नसतं. हे झालं बालासन. त्यानंतर भुजंगासन. पालथं व्हायचं आहे. नंतर पालथ्या स्थितीमध्ये दोन्ही हात छातीपाशी आणि ही एक पोझिशन आहे आणि एक पूर्ण मान कोपरातून हात जे आहे ते स्ट्रेट करणं आहे. तर ही पोझिशन, त्यानंतर ही, त्याच्यामध्ये जेवढं मागे वाकता येईल तेवढं वाकायचं. आणि जनरली पाय हे जे असतात मागचे ते टेकून ठेवायचे असतात, पण शक्य नसेल कुठल्याही प्रकारे स्ट्रेच किंवा अतिरिक्त स्ट्रेचिंग करायचं नाहीये. पुन्हा वज्रासनात येऊन बसा. त्यानंतर मार्जारासन करूया. मांजरीप्रमाणे, त्याप्रमाणे मांजर ओणवी ओणवं राहायचं आणि अशा प्रकारे खालीवर करायचं. हे झालं मार्जारासन. पुन्हा पालथं झोपायचं आहे. एक हात पुढे आणि एक हात मागे, जेवढं वर नेता येईल तेवढं वर न्यायचं आहे. पुन्हा रिव्हर्स करायचंय. जर डावा हात वर घेतलाय तर उजवा हात, उजवा पाय वर घ्यायचा आहे. त्यानंतर पुढचं एक आहे ते म्हणजे आनंद बालासन. त्याच्यामध्ये काही नाही, झोपायचंय, हात असं ठेवायचे, गुडघे ठेवायचे. नंतर लहानपणी त्याला आनंद बालासन नाव दिले ते त्यासाठी दिले. लहान मूल जसं आपले पायाचे अंगठे हाताने धरतं त्याप्रमाणे आपण धरायचंय. आणि ह्या पोझिशन मध्ये ऍक्च्युली ना पाठीला खूप चांगला व्यायाम होतो, रोलिंग होतं पाठीचं, पाठीचे जेवढे पण मसल्स आहेत त्यांचं. This is very good exercise actually. हे झालं आनंद बालासन. आणि असंच सोडायचं. हे जे काही मी आता एक्सरसाइज सांगितले ते जर तुम्ही रोज केले, कुठलंही तुमचं वय असलं तरी, तर तुम्हाला पाठीच्या दुखण्यामध्ये खूप जास्त रिलीफ मिळेल. इव्हन पाठीचं दुखणं होऊच नये म्हणून ज्यांचं जास्त वेळ बैठकाम असतं त्यांचं आत्ता जरी पाठ दुखत नसली तरी भविष्यात नक्की दुखणार आहे. किंवा ज्यांचं खूप जास्त प्रवास असतो रोजचा रोज, तीस तीस किलोमीटर पंचवीस किलोमीटर लोक जातात वन वे टू व्हीलरवर किंवा फोर व्हीलरवर, त्या लोकांनी सुद्धा पुढे जाऊन त्यांना भविष्यात पाठीचा हा त्रास नक्की होणार आहे. तर हे होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह म्हणून सुद्धा ही एक्सरसाइज खूप जास्त उपयोगी ठरते. बरं, ज्यांना पाठ आता दुखते आहे, कंबर दुखते आहे, त्यांनी पाठीला तेल लावणं, शेकणं हे वात कमी करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या बिलकुल केल्या पाहिजे, कारण पोटातून औषध घेणं हा लास्ट उपाय असतो. त्याआधी जर ह्या सगळ्या उपायांनी जर तुम्हाला आराम पडला तर औषधांची काहीही गरज भासत नाही. म्हणून हे सगळं सांगण्याचा खटाटोप. आता ही एक्सरसाइज कोणी करू नये किंवा ह्या एक्सरसाइजेस जेवढ्या मी आता दाखवल्या तेवढ्या, तर ज्यांना स्पॉन्डिलोसिसचा त्रास आहे, डिस्क बल्जिंग आहे, प्रोलॅप्स आहे, प्रोट्रुजन आहे, म्हणजे गादी सरकणं ज्याला म्हणतात मणक्यांमधली, असं काही असेल किंवा मणक्यांमध्ये गॅप पडलेला आहे, त्यामुळे एखादी नस दाबली गेलेली आहे आणि मग खूप वेदना, मुंग्या वगैरे येतात आहे, एकच पाय दुखतो आहे किंवा तर त्यासारख्या जे काही कंप्लेंट स्पॉन्डिलोसिसशी रिलेटेड, स्पॉन्डिलायटिस, लोसिस त्याच्याशी रिलेटेड ज्या काही कंप्लेंट्स आहेत त्या जर असतील तर त्यांनी कन्सल्ट करून प्रॉपर मार्गदर्शनाखालीच हे केलं पाहिजे, ज्या काही एक्सरसाइज आहेत त्या. बाकी सगळे बिंदास्त एक्सरसाइज करू शकतात, एकदम सोपे आहेत. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.